shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी pradip Kulkarni. पितरांचे जेवण म्हणजेच श्राद्धाचा स्वयंपाक. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो. या निमित्तानं आपण ब्राह्मण भोजन, आपले स्नेही परिवार असतात, मित्रपरिवार असतात, नातेवाईक असतील, यांना आपल्या घरी बोलून अन्नदान करत असतो. पितरांचं अशा पद्धतीनं जे जेवण आपण बनवतो, जो स्वयंपाक करतो, त्याला काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमांचं पालन आपल्याला केलं पाहिजे. पितरांचा जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा, त्याचे नियम काय, पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थाचा समावेश असावा, कोणते पदार्थ नसावेत, पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं, नैवेद्य कसा वाढायचा, हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. प्रथम बघूया पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजे श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करायचा. श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्धकर्त्यानं म्हणजे ज्याच्या हातून श्राद्ध करणार असतील त्यानं करावा असा नियम आहे. परंतु ठीक आहे, सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही, तर श्राद्धकर्त्याच्या पत्नीनं हा स्वयंपाक केला तरी चालेल. त्यांना नाही जमलं, भावकीतील, स्नेही परिवारातील किंवा नातेवाईक असतील, मातृपितृवंशज असतील, यांच्यापैकी कोणी जर स्वयंपाक केला तरी चालेल किंवा कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीनं श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल. श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावेत. ब्राह्मण भोजन किंवा पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचं अन्न खाऊ नये, अगदी लहान मुलांना सुद्धा देऊ नये. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नका, शांतता ठेवा, दुःख करू नका, प्रसन्न मनानं श्राद्धाचा स्वयंपाक करावा. शक्य झाल्यास पांढरं वस्त्र नेसून स्वयंपाक करा. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये, मोठ्या मोठ्याने हसू नये. घरामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं, भांडण तंटा होऊन द्यायचा नाही. शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची आहे. पितरांना स्वच्छता आवडते. श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार ते आपल्या घरातील असावे, आपण विकत घेतलेले असावे. कोणाकडूनही मागून आणलेल्या पदार्थाचा स्वयंपाक करायचा नाही. शिळं अन्न नको, शिजवलेलं उकडलेलं अन्न नको. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी घ्या. तसंच जेवणामध्ये शेवगा, वांगे आणि गाजर याचा समावेश करायचा नाही. श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडं किंवा पश्चिमेकडं किंवा उत्तरेकडं आपलं जर तोंड असेल चालेल, दक्षिणेकडे मुख करून स्वयंपाक करू नका. जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं, कुठल्याही पदार्थाचं नाव घेऊ नका. जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्या लग्नाच्या ठिकाणी पदार्थ वाढताना आग्रह करतो, तसा आग्रह देखील करायचा नाही. आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात, आवर्जून त्याचा स्वयंपाकामध्ये समावेश करायचा, पितरांचं स्मरण करायचं. श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचे नाही, त्याचं कौतुकही करायचं नाही. तो प्रसाद असतो, प्रसाद समजूनच तो ग्रहण करावा.
श्राद्धाचं जेवण हे दुपारी बारा ते दीड दोनच्या दरम्यानच आपण दिलं पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही. श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत? यामध्ये प्रामुख्याने तांदळाची किंवा गव्हाची खीर, उडदाचे वडे किंवा मुगाचे वडे, कढी, आळूच्या वड्या, त्यानंतर भाज्यांमध्ये साधारणतः आळू, भेंडी, डांगर, चक्की, बटाटा, सर्व प्रकारच्या चटण्या, त्यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्यांचा समावेश करा. कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चालतील, पंचामृत असावं. त्याचप्रमाणे पितरांचे आवडते मध, खीर, शुद्ध तूप याचा जेवणामध्ये अवश्य समावेश करावा. भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पितरांना आवडतात, ते अवश्य समाविष्ट करावे. मात्र उकडलेले, आंबट, खारट हे पदार्थ पितरांच्या जेवणाच्या ताटामध्ये टाळावेत.
तसंच कांदा लसूणयुक्त पदार्थ देखील टाळावेत.
शेवगा, वांगे, गाजर याचा पितरांच्या ताटामध्ये जेवणामध्ये समावेश करू नका. शुद्ध मनाने पावित्र्य राखून श्रद्धेनं यथाशक्ती हा स्वयंपाक करायचा. पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं? आता पितरांचं ताट वाढताना जसं आपण देवाला नैवेद्य दाखवताना ताट वाढतो, त्याच्या अगदी उलट क्रमानं, विरुद्ध क्रमानं पितरांचं ताट वाढतात. मीठ आणि लिंबू ताटामध्ये देवाच्या ताटात वाढताना आपण सुरुवात मिठानं करतो, तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं. त्याचं कारण असं, पितरांना खारट आंबट पदार्थ चालत नाही किंवा आवडत नाही, म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं. भाज्या एका बाजूला वाढायच्या, समजा उजव्या बाजूला भाज्या वाढा, डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या, मध्यभागी भात वाढायचा. भात वाढताना आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्याचा मोत करतो आणि तो वाढतो, तसं न करता चमच्यानं भात वाढायचा. भात वाढण्या अगोदर शुद्ध तूप वाढा, उलट क्रमाने वाढायचं. प्रथम शुद्ध तूप, त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा, पळीनं किंवा चमच्यानं वाढा, त्याच्यावरती मग वरण वाढायचं, त्याच्या शेजारी कढी, खीर वाटीमध्ये वाढायची. ओबडधोबड किंवा विरुद्ध क्रमानं ताट वाढण्याचं कारण असं असं केल्यानं त्या अन्नामधले रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. भजे, वडे, सांबर, पापड, कुरडई, तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत. उजव्या बाजूला भाज्या, डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, सर्व प्रकारच्या चटण्या, पंचामृत वाढावं आणि समोर तळलेले पदार्थ वाढायचे. मध्यभागी शुद्ध तूप, त्यावरती भात, मग वरण, शेजारी कढी, खीर, अशा पद्धतीनं जेवणाचं ताट वाढायचं. पितरांच्या जेवणाचं अशा पद्धतीनं ताट वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. देवांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्यानं जमिनीवरती मंडल तयार करतो, चौकोनी मंडल तयार करतो, म्हणजेच पाण्याचा चौकोन करतो. पितरांना ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटानं पाण्याचा गोल करायचा, म्हणजेच वर्तुळ करायचं.
त्यावरती ताट ठेवायचं आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं पाणी फिरवायचं. असं करण्याचं कारण पण तेच आहे की उलट क्रियेनं अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवला की त्या अन्नातील रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. जेवणा अगोदर आठवणीनं गाय, कुत्रा आणि कावळा यांना घास ठेवायचा. पितराच्या दिवशी याचक असतील, भिकारी असतील, दारावर कोणी आलं किंवा त्या ठिकाणी जाऊन जे खरोखर गरजू आहेत, उपाशी आहेत अशांना अन्नदान अवश्य करावं. सत्पात्री दानाला पितरांच्या दिवशी, श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून अन्नदान करा, वस्त्रदान करा. तर अशा पद्धतीनं आपल्या पितरांचं श्राद्ध करताना त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना, श्राद्धाचं जेवण बनवताना, तसंच पितरांसाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत. असं केल्यानं आपले पितर लवकर आपला नैवेद्य ग्रहण करतील, आपलं अन्न ग्रहण करतील, संतुष्ट होतील, त्यांना शांती लाभेल. आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो हे अन्न ज्यावेळेला पितर ग्रहण करतात ते अक्षय असतं, म्हणजे जास्त काळापर्यंत ते पितरांना संतुष्ट ठेवतं, त्यांना शांत ठेवतं. त्यामुळं आपोआपच पितृदोष कमी होण्यास मदत होते. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असतील जरूर विचारा. पितृपक्षातील नवरात्रीतील जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.